शिमला मिरची खाण्याचे फायदे. शिमला मिरची ही पोषणमूल्यांनी समृद्ध असलेली भाजी असून ती आहारात चव आणि आरोग्याचा उत्कृष्ट समतोल साधते. लाल, पिवळी आणि हिरवी अशा वेगवेगळ्या रंगामध्ये मिळणाऱ्या शिमला मिरचीमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे, खनिजे, फायबर आणि अँटीऑक्सिडंट असतात. शिमला मिरची खाण्याचे मुख्य फायदे. नंबर 1, वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. शिमला मिरचीमध्ये कमी कॅलरी असून ती खाल्ल्याने लवकर पोट भरते. वजन कमी करण्याचा विचार करत असलेल्या लोकांसाठी ही भाजी एक चांगला पर्याय आहे. 2, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. शिमला मिरचीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते आणि शरीर संसर्गाशी लढण्यास तयार होते. 3, डोळ्याचे आरोग्य. लाल आणि पिवळ्या शिमला मिरचीमध्ये ल्युटीन आणि झिऑन्थिन नावाचे घटक असतात, जे डोळ्याच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहेत. हे घटक डोळ्यातील ताण कमी करतात आणि वृद्धत्वामुळे होणाऱ्या डोळ्याच्या समस्या टाळतात. 4, पचन सुधारते. शिमला मिरची फायबरचा उत्तम स्रोत आहे, जी पचनसंस्था सुधारण्यासाठी उपयुक्त ठरते. बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी शिमला मिरची खाल्ली जाते. नंबर 5, हृदयासाठी लाभदायक. शिमला मिरचीमध्ये अँटीऑक्सिडंट, फायबर आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, जे हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत करते. ती कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करते आणि रक्तदाब नियंत्रित ठेवते. नंबर 6, कर्करोगाचा प्रतिबंध. शिमला मिरचीमध्ये अँटीऑक्सिडंट, विशेषतः कॅरोटिनॉइड्स आणि फ्लेव्होनॉइड्स असतात, जे कर्करोगाच्या पेशीचा विकास थांबवण्यास मदत करतात. नंबर 7, त्वचेचे आरोग्य. शिमला मिरचीतील अँटीऑक्सिडंट त्वचेला तजेलदार बनवतात, वृद्धत्वाचे परिणाम कमी करतात आणि त्वचेला निरोगी ठेवतात. नंबर 8, स्नायूंना बळकटी. शिमला मिरचीत असलेले मॅग्नेशियम आणि पोटॅशियम स्नायूच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. यामुळे स्नायूंना ताकद मिळते आणि थकवा कमी होतो. 9, ताणतणाव कमी करते. शिमला मिरचीतील व्हिटॅमिन B6 mood सुधारण्यास मदत करते आणि ताणतणाव कमी करण्यासाठी उपयुक्त ठरते. नंबर 10, रक्तशुद्धी करते. शिमला मिरची रक्तशुद्धीसाठी उपयुक्त असून शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करते. शिमला मिरची आहारात कशी समाविष्ट करावी? शिमला मिरची भाजीत, सूपमध्ये, पराठ्यामध्ये, कोशिंबीरमध्ये, भातात आणि लो कॅलरी पदार्थामध्ये वापरता येते. ती कच्च्या स्वरूपात सॅलडमध्ये खाल्ली तरी फायदेशीर ठरते. निष्कर्ष: शिमला मिरची एक चविष्ट, पोषणमूल्यांनी समृद्ध आणि आरोग्यासाठी उपयुक्त भाजी आहे. ती नियमित आहारात समाविष्ट केल्याने शरीराचे आरोग्य सुधारते, तंदुरुस्ती टिकते आणि विविध आजारांचा धोका कमी होतो. धन्यवाद.